Hello, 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 good evening. आवाज येतोय का? ओके, चला. एज रिलॅक्सेशन काही चेंजेस आहेत का? बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय, त्याचं एक आपण जास्त वेळ घेऊ नये, थोडक्यात सांगतो. तसं तर मी लाईव्ह घेणार होतो आपल्या स्मार्ट बोर्डवर, पण ते शक्य झालं नाही. बाकीचे काही टेक्निकल एरर होते म्हणून म्हटलं डायरेक्ट आता यूट्यूबला आपल्या मोबाईलवरूनच जावं म्हणून तुमच्या समोर आलो. चला, तर आता माझा आवाज येतोय तुम्हाला, राईट? तर परीक्षा पुढे जाणार की नाही असा सगळ्यांचा प्रश्न होता. काल दिवसभरात बरेच कॉल घेतले. काल मी नांदेडमध्येच होतो. जाताना जवळपास 3 दिवसापासून मी तिकडेच आहे. तिकडचेच जवळपास जिल्हे पिंजून काढलेले आहेत. पिंजून म्हणजे काय, माझा जाण्याचा रूट आहे तो सगळा, आणि त्यामुळे ते जिल्ह्यामध्ये जाताना भेटीगाठी होत असतात, भेटत असतात लोक, जे मित्रपरिवार आहे किंवा विद्यार्थी आहेत ते. त्याच्यानंतर आता नांदेड, हिंगोली आणि परभणी हे तिन्ही ठिकाणी आपलं सगळं असल्यासारखं आहे. तिकडे कोणी नाही कोणी आपलं सगळं आहे, त्यामुळे तिकडे जाणं आणि एक मुक्काम होतोच आपला त्या जिल्ह्यांमध्ये. आता राहिला प्रश्न तिकडे वाशिम आणि यवतमाळ, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये होतो त्यावेळेस वाशिमला आमचा चुलत भाऊ आहे, तर वहिनी त्याच्या जे STO वगैरे आणि तो प्रोफेसर तिथे तिकडे मुक्काम राहण्याचा योग आला, तिथली परिस्थिती आहे. आता जवळपासचं जर पाहिलं जिल्ह्यांचं, तर त्याची जे काही प्रूफ आहेत, काही व्हिडिओज आहेत जे मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला किंवा इंस्टाग्रामला मी अपलोड केलेले आहेत ते.
त्याचे काय होऊ शकते सध्याची सिच्युएशन? मी कालपासून 3 दिवसापासून रोज सांगतोय की भरपूर सारे जे पावसानं हाहाकार सगळीकडे माजलेला आहे आणि असा विषय झाला की खरडूनच्या खरडूनच गेलं, म्हणजे इतकं भयावह परिस्थिती आहे इकडं जात असताना. आता तुम्हाला कल्पना नसेल तर एकदा तुम्ही पुन्हा मी सांगतो की कशा पद्धतीचे ते जर तिकडचे वातावरण जरी पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कसं वातावरण आहे. अख्खे गावच्या गावं, म्हणजे शाळा बिळा तुम्ही जे म्हणता की बाबा चला ठीक आहे या शाळेमध्ये माझा नंबर आला, तुमच्या हॉल तिकीटवर असेल काही ठिकाणी, तर त्या ठिकाणी जाण्यासाठीच रस्ते नाही. म्हणजे मी अशा एका हायवेनी जात होतो आणि बरोबर मला वाजला होता 1 दुपारच्या, मी पुण्यातून निघालो होतो आणि मध्यरात्रीला 1-1:30 वाजता मी बरोबर त्याचे व्हिडिओ वगैरे ते मी अपलोड केले आहेत. 1-1.5 वाजला होता त्यावेळेस बरोबर इतका भयानक पाऊस चालू होता, खूप प्रचंड प्रमाणामध्ये, तीव्रता तर भयानक होती आणि त्यामध्ये गाडी चालवत असताना पुढचं काहीच दिसत नाही आणि ते जाता जाता बरोबर एवढ्या त्या काम चालू होतं पाथर्डीच्या पुढे, तुम्हाला माहिती आहे पाथर्डी माजलगावचा मधला जो रूट काम चालू आहे, तर बरोबर ते खड्ड्यात, इतकी खड्ड्यात की ती बोनेटपर्यंत गाडीत पाणी आतमध्ये घुसलं. आता ते बॅक पण घेता येईल कारण आता काय करायचं ना, मग ते हळूहळू कसं तरी ते बॅक गाडी घेतली आणि करता करता पाठीमागून जे ट्रॅव्हल्स जाणारे आहेत नांदेड तिकडे, परभणी बीडच्या वगैरे पुढे जाणारे तिकडे लातूर वगैरे, तर त्या ज्या ट्रॅव्हल्स आहेत माझ्या पाठीमागे जवळजवळ 1-2 किलोमीटर पर्यंत गाड्या त्या भरपूर, मग नंतर ट्रॅफिकच ट्रॅफिक झाली, गाड्या हलवता येत नव्हत्या. आता ते पुन्हा आम्ही उतरून ते पाहिलं तर जे रोडवरती जे पाण्याचा थर कितीतरी लांबला होता, म्हणजे साधारणतः कमरे इतकं त्या ह्याच्यावर जे रोडवरती पाणी होतं वाहत असताना आणि एवढा मोठा आवाज होता तो. आता ते सगळं डोळ्यांनीच पाहिलं तिथं. त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ 3 तास तिथं थांबले. त्याच्यानंतर पुढून पण ट्रॅफिक, कारण तिकडच्या पुण्याच्या दिशेने येणाऱ्या ट्रॅव्हल्स तिकडेच थांबल्या. हे सगळं पाहत असताना लक्षात आलं की आता तिथे जवळजवळ आम्ही 3-3.5 तास आमचे तिथेच गेले. मग नंतर थोडं पाणी कमी झालं त्या रोडवरचं, मग रोडचं पाणी कमी झालं की आम्ही ते ट्रॅफिक वगैरे काढली उतरून, ते पण तुम्ही पाहिली असेल व्हिडिओच्या माध्यमात, तर ते तिथून मग सुरळीत झाली. आता पुन्हा 2 दिवस झाले, मग 2 दिवसानंतर मी तिकडे पुढे गेलो, नांदेडमध्ये, हिंगोलीमध्ये, परभणीमध्ये, वाशिममध्ये माझा जाण्याचा योग आला. नंतर मी उंबरखेडला पण गेलो, तिकडे हदगाव उंबरखेड वगैरे नांदेड जिल्ह्यात खाली पुसदला पण होतो मी. तर मग तिकडे थांबलो, तिकडे काही एका दिवसाचा माझा तिकडे हे झाला दौरा. त्यामध्ये अनेक सारे जे छोटे छोटे नाले नद्या वगैरे जे आहेत ते एवढ्या तुंबलेल्या होत्या आणि रोडवरून पाणी बरं, गेलं तर गेलं, तर ते घरात घुसलं, शाळेत घुसलं, त्याच्यामधून खरडून सगळं गेलं. आता हे सगळ्या सिच्युएशन आहे. आणि राहिला प्रश्न सोलापूर हायवेचा वगैरे, ते तुम्ही पाहत असता न्यूजमध्ये की किती भयानक झाला. आणि ज्या दिवशी तुम्ही रिपोर्टर वगैरे जे चालू होतं ना सगळं रिपोर्ट वगैरे आपल्या इथला पाथर्डीचा किंवा आपल्या अहिल्यानगर, त्याच्यानंतर जालना, जालन्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जो काही पाऊस झाला होता नांदेड, परभणी, हिंगोली या दरम्यान, तो पाऊस जे तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून पाहत होता तिथं मी स्वतः होतो, ते मी डोळ्यांनी पाहिलं सगळं. आणि राहिला प्रश्न ते पाणी ओसरलं का, <clears throat> पावसाचं पाणी ओसरलं का नाही किंवा रोडवरती पाऊस आहे तो कमी झाला की नाही झाला, हा प्रश्न तुमचा आहे. तर तिकडच्या लोक तुमचे मित्र असतील किंवा तुम्ही मला जर त्या भागातला असाल आणि तुम्ही मला जर पाहत असाल आता या मोमेंटला, तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की पावसाचं पाणी कमी झालेलं नाही. आता दुसरा प्रश्न असा आहे, पाऊस जरी कमी झाला असेल, तिकडून येताना जे काही पुराचं पाणी आहे ते वाढत वाढतच चाललं, कारण ते फार लांबून येत असतं. मग तिकडच्या भागात पाऊस चालूच आहे. काल पण येताना काहीच नव्हता पाऊस, पण मध्यभागी <clears throat> जसे मी माजलगावच्या त्या पाथरीच्या दरम्यान होतो परभणी पडून, तर भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे ते पाणी ओसरलेलं नाही. घरांनी, शाळांनी, रोड हे ते सगळे तुंबलेले आहे. त्याच्यामुळं राहिला प्रश्न आता बाकीचा, आता आपल्या महत्वाच्या मुद्द्यावर. हे सगळं झाल्यानंतर सगळीकडे पाहिलं आणि त्याच्यामध्ये जसं बाकीच्या लोकांनी ट्विट टाकलं, हे ते टाकलं, किंवा आपण जे आपले नेहमी ऑथेंटिक रिसोर्सेस असतात त्यांना आपण कॉल केले किंवा नाही का त्यांच्या संदर्भात माहिती घेतली. मग नंतर जसं बऱ्याच वेळेस आपल्या MPSCच्या मुलांना चेतन वाघ सर मदत करत असतात, त्यांचं पण ट्विट मी त्यांना कॉल केला, म्हटलं सर काय आहे जे तुम्ही ट्विट केलेलं आहे परीक्षा पोस्टपोन होणे, ते म्हटले मी पण अपडेट घेतोय आणि मी माझ्या पद्धतीनं ते ट्विट केलेलं आहे वगैरे वगैरे. नक्कीच त्याच्यात भविष्यामध्ये पॉझिटिव्ह संकेत आहेत. <clears throat> त्याच्यानंतर मग ट्विटच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी तर जसं काही लेटर काढले त्यांच्या लेटर हेडवरती, तसं मुख्यमंत्र्यांना पाहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून, लेटर हेडच्या माध्यमातून लेटर पाठवून वगैरे तर मुख्यमंत्र्यांपर्यंत हा मुद्दा पोहोचलेला आहे. आता आपल्याकडे आहेत किती दिवस, 28 तारीख आणि आज आहे 25 तारीख, राहिले 3 दिवस. इतक्या सडनली हे जे निर्णय होऊ शकते का, तर 100% होऊ शकते. कारण आत्ताच 3 दिवसामध्ये तुम्हाला मी हे सांगतो, 3 दिवस आखो देखा हाल आहे. मी स्वतः त्याचा सबूत आहे, डोळ्यांनी पाहिलेल्या आहे सगळ्या गोष्टी. त्याचे सगळे व्हिडिओज हे टेलिग्रामला असतील, इंस्टाग्रामला असेल, तुम्ही पाहत असता किंवा युट्यूबला मी टाकलेले आहे. तर या सगळ्यांचे ते पुरावे आहेत. न्यूजला पण तुम्ही पाहत असता, सगळ्याला सगळं तुंबलेलं आहे, पाणीच्या पाणी. त्याच्यामध्ये ते तर सोडा, इन्फ्रास्ट्रक्चरचं प्रचंड नुकसान झालं. जर शाळेत पाणी घुसलं असेल तर तिथलं विचार करा, जे तुम्हाला ज्या शाळेत तुम्ही जाऊन तिथे परीक्षा देणार होता, त्या हॉलमध्ये बसणार होता, ते हॉलच समजा पाण्याखाली जर गेला असेल किंवा ती शाळेमध्ये पाणी साचलं असेल, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर नासधूस झाली असेल, <clears throat> तर ते रिकव्हर करण्यासाठी पॉसिबल आहे का 2 दिवसात? तर शक्य नाही.
मग आता परीक्षा पुढे जाण्याचे संकेत आहेत का? अनेक लोकांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. मी तर सुरुवातच केली होती, तुम्हाला माहित आहे, बाकीचं मला माहित नाही, कारण मी 4 दिवसापासून रोज अपडेट टाकतोय. प्रचंड पावसाची गती आणि ते काही थांबलेली नाही, ओसरलेली नाही. भविष्यामध्ये पुढच्या काही दिवसामध्ये एक म्हणजे एखादा दिवस किंवा पुढच्या आज तर शक्य नाही, पण उद्याला वगैरे, उद्या किंवा परवाच्या दरम्यान जर 2 दिवसात जर ही गोष्ट घडली तर परीक्षा पोस्टपोन होऊ शकते, एवढं मात्र नक्की. कारण जाण्या येण्यासाठी मुलांकडे रिसोर्सेस नाहीत, हे 100% खरं आहे. राहिले प्रश्न, जिथं मुलं आहेत तिकडेच अडकून पडलेले आहेत. गावाच्या गावामध्ये अनेक <clears throat> गावाच्या गावं पाण्यामध्ये गेलेली आहेत, त्या मुलांनी यायचं कसं? बरं, जिल्ह्यांमध्ये जी मी म्हटलं तुम्हाला, आता गोदावरी जी आहे, गोदावरीच्या 3 ठिकाणी क्रॉस होते. नांदेड जिल्ह्यात जाताना इकडे जो नगर हा जो 61 नंबरचा जो हायवे आहे त्यालाच 2 वेळेस ती क्रॉस होते. तिथे त्या पुलावरती त्याचेही मी फोटो व्हिडिओ पाहिले, तुम्हाला पाठवलेले आहेत. किंवा तिथून जे इतका मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे की म्हणजे जे हायवेवरच जी ब्रिज आहे त्या ब्रिजला पाणी येऊन पोहोचलेलं आहे. जे छोटे मोठे ब्रिज असतात त्याच्या खालचे जे पाऊल वाट वगैरे असणार आहे, तिथे छोट्या मोठ्या गाड्या जाणाऱ्या छोट्या, त्याच्यामध्ये तर ते तर बुजून गेले. म्हणजे ते पावसात आता त्या पुराच्या पाण्यामध्ये ते तेव्हाच नाहीसे झाले, दिसतच नाही. आता ते उखळून गेले की काय आहे त्याचं काही माहिती नाही. हा सगळ्यात मोठा विषय आहे. प्रत्येक ठिकाणी पावसाचा थैमान झालेला आहे. पावसामुळं आत्ताच्या घडीला इन्फ्रास्ट्रक्चर जिथं तुमचे जे हॉल तिकीटवर नावं आलेली आहेत, ज्या शाळेची आलेली आहे, कॉलेजची आलेली आहे, ते खराब झालेलं आहे इन्फ्रास्ट्रक्चर. तिथे तुम्हाला बसण्यासाठी त्या ठिकाणी सुविधा अपुऱ्या आहेत, कारण तिथे नाही. राहिला प्रश्न मग पोस्टपॉन होण्या वाचून कोणी रोखणार नाही. पोस्टपॉन परीक्षा होऊ शकते. काही ऑथेंटिक पण सांगतो की त्या गोष्टी येतच नाही, तर काही लोक जे आहेत ते काम करत आहेत, सोर्सेस आहेत जे महत्वाचे. जेव्हा जेव्हा ज्या गोष्टी घडतात तेव्हा तेव्हा मी येत असतो. मला बराच काळ 2-3 महिन्याचा काळ गेला जे की मी लाईव्ह आलो नाही. त्याचं कारण होतं खूप मोठ्या, हा मी तेच म्हणतो, इलेक्ट्रिसिटी बंद आहे, जाण्या येण्याचे ट्रान्सपोर्ट बंद आहे. मला गेल्या जवळपास 2010 पासून मी नांदेड, हिंगोली, परभणी वाया पुणे मी येत असतो. ट्रॅव्हल्सनी, स्वतःच्या गाडीनी, जसं असेल तसं. बऱ्याच वेळेस मी टू व्हीलरवर माझ्या, मी तसा बाईक रायडर आहे तर मी जात असतो, तर टू व्हीलर पण घेऊन जात असतो. तर मला इकडे तर चांगली जाण आहे या भागामधली. आतापर्यंत पहिल्यांदा ट्रॅफिक नव्हती काल. कुठं माहित आहे? नगर हायवेला. नाही तर तुम्हाला माहित आहे नगर पासून ते पुण्यापर्यंत हे 120 किलोमीटरचा, 120 जवळपास 110 120 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो इतका ट्रॅफिक मध्ये असतो. मोठे मोठे डंपर, ते मोठे मोठे ट्रॅव्हल जे असतात ते ट्रेलर ते असतात, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला अजून हेवी जे तिकडचा जालन्याचा जो काही स्टील वगैरे आहे ते तिकून येत असतो, तिकून जळगाव वगैरे सगळे तोच रूट आहे. आणि त्या रूटवर इतकी ट्रॅफिक असते, चंदननगर, हडपसर बायपास किंवा वाघोली या ठिकाणी तुम्हाला अर्धा अर्धा तास तुम्हाला तिथेच थांबावं लागतं, इतकी ट्रॅफिक प्रचंड असते. काल ती ट्रॅफिकच नव्हती. का? तर कारण त्या भागामधून त्या भागातून येणारे जेवढे काही वाहनं होते ती वाहनच नव्हती. मी कालचा जो रन आहे जवळजवळ 500 किलोमीटर, 500 550 किलोमीटर साधारणतः तो रन झाला असेल काल. मी नॉनस्टॉप, माझ्या घरी माझे नातेवाईक अटॅकमुळे वारले होते, ते सकाळी मयत झाली, तिथे थांबलो मी, मयत केली आणि त्याच्यानंतर मी तिथून निघालो. साधारणतः 11-12 वाजता मी तिथून निघालो, म्हणजे साधारणतः हिंगोली जिल्हा. मग हिंगोली जिल्ह्यातून मी, तुम्हाला माहित असेल तिकडे हातगाव, वारंगा वगैरे त्या साईडला तिथे आलो. तिथून आल्यानंतर मी पुन्हा वसमतकडे आलो. वसमतून येताना जसं नांदेड आहे तर तसं मी पहिले नांदेडला गेलो. नांदेडवरून परत मधल्या मार्ग तुम्हाला झिरो ते आपण वसमतच्या मार्गे येतो तिथे त्या ठिकाणी आलो. तिथून मग परभणी, परभणीवरून पुढे आलो. तर या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची जे तीव्रता पाहायला मिळाली, कारण ते जाणलेलं आहे आणि भरपूर पूर होता, तर याच्यामध्ये खूप नुकसान झालं. आता या कुठल्याही भागात, या भागातून जेव्हा मी येत होतो 12:30 म्हणजे 12 धरून चला, 12 वाजता जेव्हा मी घर सोडलं, मी इथे आलो, मला एक 8-9 वाजले होते. तर त्या वेळेमध्ये मी कंटिन्यू गाडी चालवत होतो, कंटिन्यू जवळजवळ मी नाही नाही म्हटलं तरी पहिला 250 ते 300 किलोमीटर नॉनस्टॉप, कुठेच थांबलो नाही, ब्रेक पण नाही घेतला, ना चहा पिला ना थांबलो. मग नंतर डायरेक्ट मी थांबलो ते कारंजी घाटमध्ये. मी त्याचं हे टाकले होते फोटो की बघा इथं थोडं ओसरलेलं दिसतं, कारण ते टेकडीवर भाग होता, पाऊस नव्हता. त्याच्या खाली जे होता, काल येताना एवढे ऍक्सिडेंट झालेले होते रोडनी, कमीत कमी 7-8-10 ऍक्सिडेंट, मोठ्या मोठ्या गाड्या उलथलेल्या, खाली गेलेल्या, नाल्यात गेलेल्या. कारंजी घाटमध्ये एक मोठ्याच्या मोठी गाडी जे हे असते आपले ते ट्रेलर, ते डायरेक्ट तसंच खालीच गेलं निघून तिकडे. आता तुम्ही बघा ते किती उंचीवरती आहे आणि खाली किती मोठी दरी आहे, त्याच्यामध्ये तिकडेच गेले. मग ते लोक एवढे मोठी प्रचंड तिथं गर्दी, कारण ते पाहायला आणि ते काढायला मोठे मोठे ते आपण ज्याला क्रेन होत्या. तर अशा पद्धतीनं कालचा खूप जो रोडचा अनुभव होता, काल रोडवर गाड्या नव्हत्या, याचा अर्थ मोठे मोठे जे काही ब्लॉक झालेले आहेत, रोड तुटलेले आहेत. राहिले प्रश्न ओढ्याच्या नदीच्या आजूबाजूचे जे काही पुराची परिस्थिती आहे, त्यानंतर अख्खेच्या अख्खे खरडूनच घेऊन गेले जमीन. त्याचं शेत आहे का ते काय आहे शेतकऱ्याचं सांगू शकत नाही. याच्या पुढच्या पेक्षा घाण परिस्थिती जर तुम्हाला अनुभवायची असेल तर गाई, ढोरं, शेळ्या, गाई ज्या गोठ्याला बांधलेल्या म्हशी, त्या तशाच मेल्या तिथंच. आता ते उचलायला पण कोणी नाही, त्याचं मरून पडल्या, कारण त्या बांधलेल्या होत्या त्यांच्या गळ्याला दावं आणि त्या गोठ्यामध्ये पाणी शिरलं, एवढं शिरलं की पहिला मजला पूर्ण गेला, दुसऱ्या मजल्यावरती पर्यंत पाणी पोहोचलेलं आहे गावामध्ये. काय करायचं, गोठा काय आपलं गोठा तर पूर्णला पूर्ण तिथंच ते मरून पडले, ते पाहावं वाटत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे ते सध्याला. आणि एवढ्या सगळ्या परिस्थितीचा पुरावा हे मी स्वतः वैयक्तिक डोळ्यानं आहे, ते व्हिडिओ बी तुम्हाला काही पाठवले आहे. 100% माझं वैयक्तिक स्वतःचं मत आहे. हे सगळं पाहता मी 2-3 दिवसापासून तेच प्रयत्न करतो, परीक्षा पुढे जाऊ शकते एवढं तर निश्चित आहे. नसेल तर उद्यापासून अजून जेवढे सोर्सेस आहेत तेवढे मी सांगितलं की परीक्षा पुढे जाऊ शकते. राहिला प्रश्न, जर हे उद्यापर्यंत अपडेट नाही आलं तर परवाला त्याच्यावर आपण ऍक्शन घेऊया आपल्या आपल्या माध्यमातून. कारण ते मी तुम्हाला सांगतो उद्याला पण की काय होणार आहे, की परीक्षा पुढे जाण्याचे अजून मोठे संकेत कोणते आहेत. तर सगळ्याच जवळपास बरेच जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांच्या भागातली परिस्थिती सांगून जे आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत ते पोहोचलेलं आहे. मग त्याच्यावर निर्णय मे बी होऊ शकतं. पण याच्यामध्ये अजून एक दुखवटा असा आहे की आयोगाला हे जेव्हा कळालं की असं सगळी महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती आहे, जवळपास 7-8 जिल्ह्याचा मी स्वतःच पुरावा आहे, तर आता मी सांगितल्यानंतर तिकडे आयोग थोडी ऐकणार आहे. तर तो विषय आहे की या जिल्ह्यांची पुराची परिस्थिती खूप मोठी भयावह आहे, त्याच्यामध्ये शक्य नाही तिथल्या मुलांना बाहेर पडणं वगैरे वगैरे. तर त्यावेळेस आयोगाचं उत्तर असं आलं, जसं मी आता पेपरला वगैरे पाहिलं तर आयोग म्हणतो की असं काही नाही होणार, आमच्यापर्यंत अजून कुठलं काही नाही, परीक्षा आहे त्याच टायमाला होईल. पण <clears throat> सगळ्यांनी या वेळेला जे कोणी समोर येणारे लोक आहेत त्यांना सपोर्ट करा, त्यांना विनवण्या करा, आजूबाजूच्या लोकांना, तुमचे लोकप्रतिनिधी असतील, आम्ही आमच्या लेवलला 100% काम करून त्याचा रिझल्ट आणू. बाकीच्या लोक आहेत, सगळ्यांचा एकोपा असला पाहिजे. बाकीच्या राज्यांमधल्या परीक्षा पुढे ढकलल्या, पंजाब राज्य एक आहे त्याची परीक्षा पुढे ढकललेली आहे, काही दिवसावर होती ती. आपल्या आहेत 3 दिवस आपल्याकडे, याचा कुठला तरी आपण सगळ्यांनी आढावा घेऊन आपल्या जवळच्या लोकप्रतिनिधीला ते आपलं गाऱ्हाणं तिथं मांडलं पाहिजे, तरच आपल्याला कुठेतरी न्याय मिळू शकतो, अथवा ही परीक्षा आपण या परीक्षेला मुकू शकतो. आणि याचा जिम्मेदार कोण आहे तर ते सरकार आणि आयोग. आपला काय दोष आहे? काहीच नाही. आता नैसर्गिक आपत्ती आलेली आहे एवढी मोठी, त्याच्यामध्ये आपली काही चूक आहे. आणि परीक्षा पुढे गेली तर किती दिवस जाऊ शकते हेही सांगतो. दिवाळीच्या पुढेपर्यंत जाऊ शकते, साधारणतः महिना दीड महिन्याच्या पुढे जाईल ती, दीडच महिन्याच्या पुढे जाईल, कारण मध्ये दिवाळी आलेली आहे, त्या तो मोठा एक 10-15 दिवसाचा एक सुट्टीचा कालावधी असतो, त्यामध्ये तर शक्यता कमीच होऊन त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये साधारणतः ती नोव्हेंबर डिसेंबरच्या एंडला किंवा डिसेंबरच्या त्या पहिल्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये ती परीक्षा होईल. तर एवढा मोठा कालावधी तर ऍक्च्युली <clears throat> या परीक्षेला लागेल आणि ती घेऊ शकतात. पण हे सगळं सत्य आहे, हे सगळं सत्य आहे. आता तुम्हाला याच्यानंतर हे सगळं जर तुम्हाला वैयक्तिक स्वतः पाहायचं असेल, जसं मी 8 जिल्ह्यांमध्ये स्वतः 3 दिवसाचा दौरा होता, त्याच्या आधी मी 8 दिवस तिकडेच होतो, तर ते मी सगळं पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती होण्यासाठी ते टेलिग्रामला असेल, इंस्टाग्रामला नाही का, हे मी टाकलं तिथं GDC sir underscore Pune असं आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहा स्वतः. तर यावर हेच सत्यता आहे. आणि परीक्षा पुढे जाण्यापासून तर कोणी रोखणार नाही, जवळपास 99% परीक्षा पुढे जाऊ शकते. याच्यावर फक्त आता 1% जो आहे त्यामध्ये आयोगाचा किंवा सरकारचा जर त्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा आडमुठेपणा आला तर काही सांगू शकत नाही. आता सरकार पण व्यस्त आहे, जे पूर परिस्थिती आहे त्या भागामध्ये ते जाते, तिथली पाहणी करत आहे सगळेच, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर जे काही मंत्रिमंडळ आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर छोटे तुम्ही आमदार खासदार पाहत असताल किंवा जे अध्यक्ष वगैरे लोक असतात, हे स्वतः वैयक्तिक जाऊन तिकडे जाऊन पाहणी करतायत आणि तिकडे त्या लोकांना मदत करतात. आता याच्या पुढे जाऊन अजून एक इनिशिएटिव्ह घेणार आहे, ते मी थोड्या वेळाने अजून एकदा लाईव्ह येईल. आता समजा साधारणतः हा टाइम संपलेला आहे, तर लाईव्ह येऊन सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे याच्यानंतर की आपण एक इनिशिएटिव्ह घेतोय, त्या भागामध्ये पूरग्रस्त भागामध्ये आपण काहीतरी आपल्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. कारण कोल्हापूर तुम्हाला आठवत असेल, 3 वर्षापूर्वीची घटना आठवा, 3-1 वर्षापूर्वीची कोल्हापूरला त्या भागामध्ये जे काही पुराची परिस्थिती थैमान घातलं होतं, सगळंच भयानक नाश झाला होता. नाही ना, म्हणजे ते महाआपत्ती आली होती त्या त्या पुराची आणि त्याच्यामध्ये खूपच नुकसान झालं शेतकऱ्यांचं, गुराढोरांचं. त्या भागामध्ये त्यावेळेस सुद्धा आपल्या युट्यूबच्या माध्यमातून लोकांचा सहारा घेऊ घेऊ जेवढं काही आपण कंटेनर पाठवलेलं होतं त्याच्यामध्ये अनेक लोकांनी मदत केली होती. आणि तुम्हाला जरी मदत करायची असेल तर चांगली मदत करा. फाटके तुटके आपण फेकून दिलेले, तिकडे साफ करायला टाकलेले कपडे असे काही देऊ नका. लोकांची खूप वाईट परिस्थिती आहे, तुम्हाला माहिती नाही. लोक शेतकऱ्यांचं, ज्यांच्या मुलीचं लग्न आहे त्याचं सोयाबीन गेलेलं आहे, रडतोय मोठमोठ्यानं ढसाढसा. 4-5 शेळ्या बकऱ्या होत्या त्या मेल्या, वाहून गेल्या. मोटरच्या मोटर नदी काठची, विहिरी काठची विहिरी सुद्धा तुंबले, त्याच्यामध्ये सगळा गाळ जाऊन बसला. त्या विहिरीतल्या ज्या मोटारी आहेत त्या मोटारी वर आल्या, त्या पण वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये इतकं ते दुःखवट आहे हे सांगू शकत नाही आणि निसर्गाच्या समोर कोणाचेच नाही. आता फक्त याच्यामध्ये आपण एकमेकांना सपोर्ट करणं हे माणुसकीचं भान आहे. अदरवाईज आपल्याला माहिती आहे मग काय होईल परिस्थिती पुढे. ठीक आहे, परीक्षाचं सांगतो मी तुम्हाला की हे 100-99% तर परीक्षा पुढे जाईल. बाकी तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून ते लोक प्रतिनिधी सांगत आहेत. मी पण तसं तर 2 दिवसापासून ऍक्टिव्ह आहे. फक्त मला खूप या 3 महिन्यामध्ये मी बिझी शेड्यूल आहे ऑफलाईनच्या माझ्या बॅचेसमुळं किंवा मी बाकीच्या दुसऱ्या काही प्रोजेक्टवर काम करतो म्हणून त्याच्यामुळे, त्यामुळं पण ठीक आहे. मी जसं जमल तसं मी या तिन्ही सोशल मीडियाला, युट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, इथे मी काही नाही तर काही अपडेट टाकत असतो, तिथे तुम्ही घेत चला. आता याच्या पुढे काही काल तर मी जवळजवळ 50 पेक्षा म्हणजे 100 म्हणता येईल त्यापेक्षा अधिक मी कॉल घेतले. येता येताना गाडीमध्ये बोलत होतो, त्यांना धीर देत होतो, मुलं रडत होते, त्यांचे फोटो वगैरे पाठवले त्यांनी. मला आता काही दाखवता येणार नाही तुम्हाला, माझ्याकडे थोडा रिसोर्सेस कमी आहेत. कारण ज्या दिवशी मोठा पाऊस झाला त्यावेळेस राऊटर वगैरे इथले 2 राऊटर उडाले माझे इथले. हे बघा, हे गिगाबाईटचे राऊटर आणलेले आम्ही, हे राऊटर उडाले हे बघा. तर त्याच्यामुळं मोबाईलच्या डेटावर मी तुमच्या समोर लाईव्ह येतो आणि खरंच सगळीकडे ही परिस्थिती आहे. त्यामुळे थोडंसं अपडेट तुम्ही तिकडचं ठेवा. वेळोवेळी जे तुम्ही ज्या ज्या सोशल मीडियामध्ये ऍक्टिव्ह आहात, पेपरला जिथे जिथे आहेस, बातम्याच्या माध्यमातून फक्त पाहत चला वेळोवेळी, कारण परीक्षा पुढे जाण्याचे तुम्हाला कुठेतरी संकेत दिसतील आणि एखाद्या वेळेस तसा मेसेज पण येऊ शकतो. ठीक आहे, बातमी येऊ शकते तुम्हाला. आणि आपण तुम्ही लोकांनी पण थोडंसं आपल्या प्रतिनिधीच्या माध्यमातून थोडंसं सरकारपर्यंत आवाज पोहोचवा की मायबाप आपली परिस्थिती अशी आहे आणि कुठं जायचं. जाण्यासाठी जसं मी तुम्हाला रोडचा अनुभव सांगितला की गेल्या 2010 पासून 2025 पर्यंत मला जेव्हा जेव्हा मी आलो, मला इतका सुमसाम जो रस्ता आहे ज्याच्यावर प्रचंड ट्रॅफिक असते, जालन्याचं जे हेवी कंटेनर असतं, तिकडचे जळगाव असतील, सगळ्या या नगर हायवेला, त्या ठिकाणी सुद्धा हे सगळं बंद आहे. म्हणून म्हणतोय काळजी करू नका, परीक्षा पुढे जाईल. बाकीचं मी पुढे सांगतो आणि एज रिलॅक्सेशनवर पण आपण काम करू, मी उद्या सांगतो. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद मित्रांनो. बाकीचे तुमचे कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका.